भगवान शिवजीच्या नावाचा जप केला आणि जपामध्ये ताकद आहे. जपात सिद्धीर, जपात सिद्धीर, जपात सिद्धीर. महाराज, जप केल्यानंतर महाराज सिद्धी प्राप्त होते. मरणात त्रायते इति मंत्र हा, जो आपल्या जीवनाचं कल्याण करतो त्याला मंत्र म्हणतात. जो या भवसागराच्या पलीकडे घेऊन जातो त्याला म्हणतात मंत्र. मरणात त्रायते, ज्याचं मरण श्रेष्ठ बनवतात त्याला मंत्र म्हणतात. उपमन्यू गेला महाराज, भगवान शिवजीची आराधना केली. भोलेनाथ, बडा देव, महादेव, सब देवन के बाबा प्रसन्न झाले आणि प्रसन्न होऊन विचारलं, सांगा उपमन्यू महाराज, काय पाहिजे? बाबा, आता ते कशाला गेलो होतो जंगलात? कशाला गेलो होतो? झोपा काढायला होय? मग कशाला गेलो होतं? भगवान शंकराकडे दूध मागायला गेलं होतं. गेलं, भगवान प्रसन्न झाले. काय पाहिजे? म्हणले, काहीच नाही देवा, दूध द्या. काय द्या? दूध द्या. दूध, दूध. आता भगवान शिवजीने विचारलं, म्हणलं, किती दूध देऊ तुला सांग. 1 लिटर, 2 लिटर, 4 लिटर, 5 लिटर. आता ते काय म्हणलं माहितीये का? ते म्हणलं, देवा काहीच नको, एक काम कर, एक ग्लासभर दूध दे, बस झालं एवढंच. भगवान शिवजी म्हणाले, अरे तू एक ग्लास दूध मागितलं ठीक आहे, पण तुला एक ग्लास दुधामध्ये तुझं भागत असेल, तुला मागायची अक्कल नाही म्हणून तू एक ग्लास दूध मागितलं. पण मी जर एक ग्लास दूध तुला दिलं तर उद्या लोक काय म्हणतील मला, एवढा मोठा देव प्रसन्न झाला आणि याला एक ग्लास दूध दिलं. म्हणून मोठ्या माणसाला मोठ्या माणसासारखंच वागावं लागतं. अंगाचे कातडे गेले चालते, पण मोठ्या माणसासारखंच वागावं लागतं. त्याला लहानपणासारखं वागून चालत नाही. का बरं? नाव मोठं असतं. भगवान शिवजी म्हणाले, तुम्हाला एक ग्लास मागितलं, एक ग्लास देऊ शकत नाही, मग काय करू? म्हणले, एक काम कर, तुझ्यासाठी मी दुधाचा दह्याचा समुद्राच्या समुद्र तुझ्यासाठी देतो. आणि मग दुधाचा समुद्र केला आणि त्याला सांगितलं, पाहिजे तेवढं दूध पे. आजही तुम्ही जर गेलात तर ह्या आपल्या या जगामध्ये एकूण 14 लोक आहेत. नीट लक्ष करा, किती लोक आहेत? 14 लोक आहेत. 14 लोकांमध्ये पुन्हा 7 लोक आहेत. 7 लोकांमध्ये 7 द्वीप आहेत. 7 द्वीपामध्ये जम्बूद्वीप आहे. जम्बूद्वीपामध्ये हे भारतवर्ष आहे. भारतवर्षामध्ये भारत देश आहे. भारत देशामध्ये हा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रामध्ये आपलं एक छोटंसं हिंगोली जिल्ह्यात गाव आहे. या 14 लोकांमध्ये पृथ्वीच्या आसपास एकूण 7 प्रकारचे समुद्र आहेत. क्षीराचा सागर उपमन्यू, त्याला दुधाचा समुद्र दिला. प्रसन्न झालं ते, आनंदामध्ये भगवान शिवजीचं गुणगान गाऊ लागलं. त्याच्या आईलाही आनंद झाला. म्हणून एक गोष्ट ध्यानात ठेवा, निराश व्हायचं नाहीये, नाराज व्हायचं नाहीये. ईश्वरावरती फक्त भक्ती ठेवा, श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, आपलं कर्म करीत राहा. संकट आलं घाबरू नका, दुःख आलं घाबरू नका, अपमान झाला नाराज होऊ नका, मार्क कमी पडले नाराज होऊ नका. म्हणून यश गाठायचं असेल तर अपयश हे यशाची पहिली पायरी असते. आत्ता कमी पडले म्हणून नाराज व्हायचं नाहीये. थोड्या कालानंतर आपल्यालाही भरभरून पडू शकतात. प्रयत्न थांबवू नका. कळतं? दिवस बदलायला वेळ लागत नाही. उपमन्यूला सुंदरपैकी महाराज क्षीराचा सागर भेटला, आनंदी आनंद झाला. भगवान शिवजी असे दयाळू आहेत आणि भगवान शिवजी कृपाळू आहेत. त्याच्या पुढे ब्रह्मदेव नारदजीला सांगत होते, नारद, प्रत्येक भगवान शंकराला आवडणारा जर दिवस कोणता असेल तर ते म्हणजे प्रत्येक महिन्याचा प्रदोष, प्रत्येक महिन्याचा सोमवार आणि प्रत्येक वर्षातली शिवरात्र ही भगवान शिवजीला आवडणारी रात्र आहे. मग शिवरात्रीच्या दिवशी उपवास करायचा असतो, पण कसा करायचा? शिवरात्रीच्या दिवशी उपवास एकादशीसारखा करायचा असतो. आदल्या दिवशी संध्याकाळी एक टाइम जेवण करायचं, दुसऱ्या दिवशी शिवरात्रीच्या दिवशी दिवसभर उपवाशी राहायचं, फल खायचे, दूध प्यायचं किंवा निरंकार करायचं. आणि त्या दिवशी शिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठावं, ब्रह्ममुहूर्तावरती सुंदर स्नान करावं आणि सुंदर धुतलेले कपडे अंगावरती परिधान करावं. जिथं शिवालय असेल त्या शिवालयामध्ये जावं आणि त्या दिवशी दिवसभर भगवान शिवजीला बेलपत्र, बेलाची फुलं, जेवढे शिवमहापुराणात ग्रंथ फुलं सांगितले ते सगळी जाईची, जुईची, कमळाची, मोहरीची, हे सगळी फुलं जेवढे शक्य झाले तेवढे फुलं घ्यावे, भगवान शिवजीला अर्पण करावे आणि त्याच्यानंतर भगवान शिवजीला बेलाचं फळ अर्पण करावं. बेलाचं फळ अर्पण करावं, धोत्र्याचं फळ आणि धोत्र्याची फुलं अर्पण करावी आणि भगवान शिवजीपाशी बसून पंचाक्षरी मंत्राचा जप करावा, महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. आणि एवढं सगळं झाल्याच्या नंतर संध्याकाळच्या वेळेला चार प्रहर असतात. बघा तुम्ही, किती प्रहर असतात? चार प्रहर असतात. एक प्रहर किती तासाचा? एक प्रहर किती तासाचा? 3 तासाचा. 6 ते 9, 9 ते 12, 12 ते 3 आणि 3 ते 6. तर शिवरात्रीच्या दिवशी शिवमहापुराणात सांगितलं, प्रत्येक प्रहरामध्ये एक एक पार्थिव शिवलिंग बनवायचं असतं. पहिल्या प्रहरामध्ये एक पार्थिव शिवलिंग बनवायचं. पार्थिव शब्दाचा अर्थ आहे मातीचं, वाळूचं, कोणतंही एक शिवलिंग तयार करायचं, त्याची यथोचित पूजा करायची. एक प्रहर संपला की ते शिवलिंग तसंच ठेवायचं, पुन्हा दुसरे शिवलिंग तयार करायचे, पुन्हा त्याची यथोचित पूजा करायची. चारही प्रहरामध्ये चार शिवलिंग तयार करायचे आणि त्याची पूजा करायची. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्या शिवलिंगाचं विसर्जन करायचं आहे. विसर्जन झाल्याच्या नंतर शिवरात्रीला रात्रभर प्रत्येकाने जागं राहायचं आहे. शिवरात्र या शब्दाचा अर्थ आहे जागं राहणे.
झोपणे नाही. म्हणून शिवरात्रीच्या दिवशी रात्रभर जागं राहिलं पाहिजे. ज्याच्या ज्याच्याकडून हे घडतं त्याला त्याला महाराज भगवान शिवजी प्रसन्न होतात. शिवरात्रीच्या दिवशी अन्न खायचं नाही, शिवरात्रीच्या दिवशी तंबाखू खायचा नाही, शिवरात्रीच्या दिवशी पान खायचं नाही, शिवरात्रीच्या दिवशी भोग भोगायचे नाही. हे ज्याच्याकडून घडलं आणि रात्रभर जर शिवमहा पंचाक्षरी मंत्राचा जप केला तर भगवान शिवजी लवकर प्रसन्न होतात. त्याच्याबद्दल एक कथा आहे खूप सुंदर. एक 2 मिनिटं भजन करा.
नम शिवाय, नम शिवाय.
तेरा पल पल बीता जाय, मुखले जपले नम शिवाय.